नमस्कार, मी उषा, Usha's Food Mantra तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला बिना वाफवता कोथिंबीर वडी दाखवणार आहे. क्रिस क्रंची क्रिस्पी अशी मस्तपैकी कोथिंबीर वडी दाखवणार आहे आणि त्यात मी वेगळे इन्ग्रेडियंट वापरले आहेत. व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला त्यातले छोटे छोटे टिप्स लक्षात येतील. त्यासाठी तुम्हाला मी साहित्य दाखवते. मेजरमेंटच्या कपानं तीन कप मी कोथिंबीर घेतलेली आहे आणि त्याच कपानं दीड कप हे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि पाच टीस्पून तांदळाचं पीठ आहे क्रंची आणि क्रिस्पी बनण्यासाठी. आणि हा मी पोहा, जे पोहा मी पोहे कांदे पोह्याचे पोहे आहेत, हा एक कपभर घेतलेला, तो भाजून मी असा हाताने चुरून घेतलेला आहे, त्यांना क्रिस्पीपणा चांगला छान येतोय म्हणून. आणि हा लसूण, जिरा, ओवा आणि मिरचीचा ठेचा आहे, तो याच्यामध्ये घालायसाठी तडक्यासाठी आहे तो. आणि लाल तिखट थोडंसं आहे, थोडंसं घेतले अगदी लाल तिखट तुमच्या ह्याच्याप्रमाणे घ्या, ना नसलं तर चालतंय, म्हणजे मिरची ठेचा आहे. परत हे चवीपुरतं मीठ आहे आणि धनापूड आहे आणि हा हिंग आहे, चिमूटभर हिंग आहे आणि हळदी पावडर आहे थोडीशी, ती अर्धा टीस्पून आहे. पीठ यात घालून घेते, सगळ्याचं बेटर बनवून घ्यायचं आता. आणि हे तांदळाचं पीठ घालून घेते आणि हा पोहा, हे बघा हा पोहा आणि हे मीठ आहे, यात आता थोडं घालते, नंतर मी थोडं घालते. आणि हे पीठ मी पाणी मी मोजून घेतलेलं आहे, अडीच कप पाणी आहे, अडीच कप. हे असं चांगलं व्यवस्थित बेटर बनवून घ्यायचं चांगलं असं, अगदी थोडं थोडं घालून हे करून घ्यायचं. बेटरची कन्सिस्टन्सी अशी व्हायला पाहिजे. बघा आता असं हे बेटर तयार झालेलं आहे. चला आता आपण गॅसवर कढई ठेवू आणि आपण पुढची प्रोसिजर सुरुवात करूया. आता मी गॅस चालू केलाय आणि त्यावर एक पॅन ठेवलाय मी. त्या पॅन आता गरम झालाय, त्यात मी दोन चमचे मोठे दोन चमचे तेल घालते, मोठे दोन दोन चमचे तेल घालते. आता ह्याच्यामध्ये मी या ठेचा घालते, जिरं, लसूण, ओली मिरची आणि ओवा सगळ्याचा ठेचा करून घेतला, ठेचा घालते मी आता. चांगला ह्याचा कच्चा स्मेल जाऊ पण थोडीशी याला परतून घ्यायचं. त्याचा स्मेल आता किती छान येतोय बघा. आता ह्याच्यामध्ये हिंग घालून घेते मी, हळद थोडीशी हळद घातली. हे थोडंसं लाल तिखट आहे, हे लाल तिखट पण यात घालून घेते मी थोडंसं. लाल तिखटमुळे कलर छान येतो वडीना, त्यामुळे हे पण थोडं घालून घेतलंय. हा धन ही धना धनापूड आहे, ही घालून घेतली. आणि मी तुम्हाला सांगायला मगाशी माझं राहिलं, सॉरी, हा जरासा गरम मसाला पण घालते, त्याच्यामुळे टेस्ट चांगली येते.
ती कोथिंबीर टाकून कोथिंबीर चांगली थोडीशी शिजवून घ्यायची, थोडी थोडीशी शिजवून घ्यायची अशी वर खाली करून, ती लगेच हे होते, कमी होते. हे बघा आता ही कोथिंबीर कशी शिजली आहे चांगली. आता ह्याच्यात ते बेटर घालून घ्यायचं. हे बेटर बनवलं ना आपण बेसनचं, ते ते हळूहळू असं घालून घ्यायचं असं. हे बघा असं त्यात गुठळ्या होऊ द्यायच्या, असं हळूहळू एकदम घालायचं. गॅस एकदम कमी करायचा त्यावेळेला आणि असं हळूहळू घालून चांगला असं मिक्स करून घ्यायचं. गॅस जरा मोठा करून मिक्स करून घ्यायचं. हे बघा, आणि गॅस नंतर मग स्लो करायचा आणि हे करून घ्यायचं, व्यवस्थित घट्ट आटवून घ्यायचं. आता हे बघा, हा चांगला याचा घट्ट हे झालाय, एक जागी मस्त असा घट्ट गोळा झालाय त्याचा. हे बघा, हे बघा हाताला पण चिपकत नाही बघा. आता हे एका माझ्याकडे काही हे नाही, एका ताटाला मी तूप लावणार आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यात थोडे तीळ टाकून हे त्याच्यावर चांगलं थापून घेणार आहे मी. आता याला गॅस बंद करते मी आणि थापून घेते चांगलं. आता हे बघा, तुपाला ताटाला चांगलं मी तूप लावून घेतलं. माझ्याकडे काय ट्रे वगैरे नाही आहे, त्याच्यामुळे ताटाला चांगलं तूप लावून घेतलंय. ह्याच्यामध्ये मी असे पांढरे तीळ घालते. पांढरे तीळ घालून मी एक वाटी घेतली आहे. ह्या वाटीला पाठीमागे साईडला तूप लाव तेल लावलेलं आहे आणि असं मी असं हे करून घेते व्यवस्थित. असं चांगलं मी त्याला असं मोठं जर जाड जरा जाडच करून घ्यायच्या वड्या ह्या असं करून घेते. हे बघा, आता हे चांगलं थापून घेतलेलं आहे मी आणि वरून पण थोडे मी पांढरे तीळ लावलेले आहेत. हे आता गार होण्यासाठी ठेवून द्यायचं थोडा वेळ. गार झाल्यानंतर मग याच्या वड्या पाडायच्या आणि फ्राय करायच्या. हे बघा, आता मी चांगलं हे करून घेतलेलं आहे. आता हे गार होण्यासाठी ठेवून देऊया आपण. हे बघा, आता हे गार झालेलं आहे. याच्या आता वड्या पाडून घेऊया आपण. अशा मस्तपैकी वड्या पाडून घेऊया. किती मस्त आहे झाले बघा हे. अशा माझ्याकडे ट्रे नसल्यामुळं मी ताटात केलेलं आहे आणि एकदम कोथिंबीर बारीक चिरल्यामुळे असे कोथिंबीरचे धागे पण येत नाहीत असे, म्हणजे कोथिंबीर अशी बारीक एकदम चिरली होती आणि गार शेट एकदम छान झालेला आहे. हे बघा, सगळी जास्त त्यात कोथिंबीर दिसते, कोथिंबीर जास्त घातले, बेसन कमी वापरले मी.
वड्या मस्त आहेत एकदम, अशा एकदम पतल्या पण आहेत, थोड्या जाडसर करून घेतलेत. पतल्या केल्या का नाही त्या ह्याच्यामध्ये तेलामध्ये अशा सुटतात, त्याच्यामुळे थोड्याशा जाडसर करून घेतले तुम्ही. हे बघा कोथिंबीर कशी जास्त दिसते बघा यात. आता याला फ्राय करून घेऊया आणि खायला घेऊया. हे बघा, हे आता तेलामध्ये टाकून घेतलेत चांगले, असं एक साईड त्याला एक दोन ते तीन मिनटं चांगले फ्राय करून घ्यायची आणि दुसरी पलटून घ्यायची परत, आणि ती पण बाजू एक दोन तीन मिनटं चांगली मध्यम गॅसवर हे करून घ्यायचं. फुल पण करायचं नाही गॅस आणि एकदम स्लो पण करायचं. स्लो केलं तर त्यात आत तेल खेचून घेतं जास्ती. एकदम म मध्यम गॅसवर चांगले फ्राय करून घ्यायचे, मग त्यांना क्रिस्पीपणा चांगला येतो आणि ते असे कुरकुरीत असे मस्त होतात. त्याला तीळ बी कसे दिसत आहेत बघा वरून मस्त एकदम. बघा बघा आता सर्व करण्यासाठी प्लेटमध्ये घेतलेले आहेत. बघा कशा दिसतात मस्त सुंदर दिसायला पण क्रि क्रिंची क्रिस्पी असे छान झालेले आहेत. वरून अशा क्रिस्पी, आतमध्ये अशा एकदम मऊ मऊ अशा मस्त झालेल्या आहेत. तुम्हाला मी तोडून दाखवते बघा आता. हे बघा कशा मस्त झालेल्या आहेत, वरून अशा क्रिस्पी, आतून एकदम मऊ मऊ अशा छान आहेत आणि दिसायला पण सुंदर दिसत आहेत अशा एकदम. त्यांना तिळबिळ कसे दिसते, तिळाबिळा शो किती छान आलाय बघा त्याला, अशा एकदम मस्त वाटतात. अशा तुम्ही नक्की ट्राय करून बघा घरी तुमच्या. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना शेअर करा. परत भेटू अशा मस्त मस्त रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त राहा, हेल्दी खा, निरोगी राहा. धन्यवाद.